जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत आहे आपण. शिष्य लक्षणातील एकतीस ओव्या पाहिल्यानंतर बत्तीसावी ओवी पहा. शिष्य असावा सद्विद्येचा, शिष्य असावा सद्भावाचा, शिष्य असावा अंतरीचा परमशुद्ध, असं समर्थांचं म्हणणं आहे. प्रत्येक ओवीमधून एक प्रकारचा प्रवास समर्थ आपल्याला घडवतात. आपण प्रत्येक ओवीमधील प्रत्येक शब्दाने अंतर्मुख होणं अपेक्षित आहे बरं का. सद्विद्या असणं म्हणजे नेमकं काय याचा विचार आपण कधी केला आहे का? एखाद्या गोष्टीची आपल्याजवळ विद्या आहे म्हणजे काय, त्यातील निपुणता आहे असं आपण म्हणू, किंवा ती गोष्ट कशी करायची याची माहिती आपल्याला आहे असं म्हणू. एखाद्या गोष्टीबद्दल विद्या असणं म्हणजे ती गोष्ट करता येणं हे त्यात अध्यरुतच आहे. संगीताची विद्या मला अवगत आहे म्हणजे संगीताशी संबंधित ज्या गोष्टी असतील त्यातील एखादी गोष्ट मला येत असणार. समजा बासरी वाजवता येते तर बासरीची विद्या आहे असं आपण म्हणू, किंवा गाण्यांना चाली लावता येतात तर चाल लावण्याची विद्या आहे असं आपण म्हणू. एखादा व्यक्ती पैशाच्या व्यवहारात अत्यंत हुशार असतो तर त्यासंबंधीची विद्या त्याच्याजवळ आहे असं आपण म्हणू. आता नीट विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ही प्रत्येक विद्या उगीचच आपल्यापाशी येत नाही. त्या विद्येसाठी काही पात्रता असावी लागते, काही गुण असावे लागतात जे कदाचित उपजतही असावे लागतात. शिवाय ती विद्या गुरूंकडून शिकावी लागते. त्यामध्ये पुन्हा समर्पण आलं, गुरु सांगतील त्याप्रमाणे रियाज आला, त्याप्रमाणे शिस्त पाळणं आलं, नियम पाळणं आलं, सगळं काही आलं. असं केल्यानंतर काही कालांतरानं ती विद्या आत्मसात होते. मोठमोठ्या गायकांची उदाहरणे किंवा चरित्रे पहा. अचानक गुरूंकडे गेले आणि विद्या आली असं झालेलं नाही. गुरूंनी अनेक वर्ष परीक्षा पाहिली आहे, अनेक वर्ष रियाज करवून घेतलेला आहे. नंतर शिष्यानं रियाज अनेक वर्ष स्वतःहून केलेला आहे आणि मग ती विद्या आत्मसात झाली आहे. तरीही संगीतातील लोक म्हणतात की पूर्ण संगीत कळणं शक्य नाही. संगीत या एका गोष्टीबद्दल जर असं असेल तर समर्थ इथे परमार्थाचा विषय सांगतायत, म्हणजे समर्थांना काय अपेक्षित आहे हे सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे.
विद्या आवश्यक आहे आत्मस्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी. ते कसं पोहोचायचं ते सद्गुरूंकडून समजून घेणंही आवश्यक आहे, त्या मार्गावर जाणंही आवश्यक आहे आणि त्याच्या आड जे येईल ते बाजूला करणंही आवश्यक आहे. असं पहा, एखादा गायक खूप मोठा होतो, पण तो ज्या गुरूंकडे शिकतो त्या गुरूंनी त्या एकाच गायकाला थोडीच शिकवलेलं असतं. मग तोच एखादा गायक का मोठा होतो किंवा एखादा कलाकार का तेवढा मोठा होतो? अर्थातच त्या कलाकारानं घेतलेले कष्ट त्यामागे कारणीभूत आहेत. त्याचं नशीब आहे, प्रारब्ध आहे, या सर्व गोष्टी आहेतच. पण नशिबाला पुरुषार्थाची साथ नसेल तर नशीब फळाला येऊ शकत नाही. त्यामुळे कष्ट, साधना ही नाकारता येत नाही. सद्गुरू अनेक लोकांना उपदेश करतात. श्री महाराजांचं चरित्र पहा, हजारो लाखो लोकांना त्यांनी रामनामाचा उपदेश केला, पण एखादेच कोणीतरी ब्रह्मानंद झाले, आनंदसागर झाले. असं का घडतं? कारण उपदेश ज्या पद्धतीनं ग्रहण करायला पाहिजे त्या पद्धतीनं ग्रहण केला जात नाही. ग्रहण केलाच तरी त्या मार्गावरून चाललं जात नाही. वेळोवेळी प्रपंच विषय आपल्याला मागे ओढतात आणि जितके जितके आपण मागे खेचले जातो तितकी साधना दूर राहते. साधना ही स्थूलातील नाही, त्यामुळे लगेच तिचा परिणाम दिसून येत नाही. आपण जेवलोच नाही तर पोट भरत नाही, जेवलो की पोट भरतं, असं साधनेच्या बाबतीत पटकन अनुभवाला येत नाही. म्हणजे आज जर नामस्मरण केलं नाही तर काय नुकसान होणार आहे? आपल्या बँकेतील पैसे थोडीच जाणार आहेत, घरात आजार थोडीच येणार आहे, काहीच तसा वर करणे पाहताना फरक दिसणार नाही. मग उद्याही नामस्मरण नाही केलं तरी काय बिघडलं? आयुष्यात काही बदल होतच नाही. असं होत असल्यामुळं साधना गांभीर्यानं घेतली जात नाही. आज साधना न करण्याच्या बदल्यात काही नुकसान होत असतं आणि ते ताबडतोब दिसत असतं, तर कदाचित आपण साधना गांभीर्यानं घेतली असती. आपण वर्तमानामध्ये ज्या स्थितीमध्ये आहोत त्या स्थितीतून काढून भगवंताकडे सद्गुरू आपल्याला लावतात, तर ते आपण जाणं गरजेचं आहे आणि तेही गंभीरपणे. म्हणून आपण हा विषय पाहतोय, कारण हा सद्विद्येशी संबंधित आहे. सद्विद्येनं युक्त जर शिष्य नसेल तर तो सद्गुरुपदिष्ट साधनेचं आचरण करणार नाही. आपण थोडं सूक्ष्मात जाऊन सद्विद्या का आवश्यक आहे ते पाहूया. आपल्या जन्माबरोबर आपल्यासोबत श्वास आहेत. श्वासांमध्येच खरं म्हणजे आपण जगत आहे. विकारांनी युक्त असा आपला जन्मच आहे, कारण वासना शिल्लक राहिली आणि जीव या योनीमध्ये येऊन जन्म पावलेला आहे.
आपल्या बाजूनं जमेची गोष्ट इतकीच आहे की कोणत्या इतर प्राण्याचा जन्म नसून मनुष्याच्या रूपात आपण जन्माला आलेलो आहे. हा असा जन्म आहे ज्या जन्मामध्ये इडा आणि पिंगळा सुषुम्ना रूप करता येतात, सद्गुरूंचा बोध समजून घेता येतो. आपल्या जीवनात असलेलं अन्नसेवन, प्रजोत्पादन, देहाचं संरक्षण इत्यादी गोष्टी सोडूनही मुक्ती, मोक्ष, आत्मज्ञान नावाची गोष्ट आहे, यासंबंधी विवेक विचार करता येतो. आता ही जी क्षमता आपल्यामध्ये दिलेली आहे त्या क्षमतेचा वापर जर आपण केला तर आपण खऱ्या अर्थानं विद्या संपादन केली. असं पहा, विद्यार्थी संगीत शिकायला जातो खरा, पण काहीतरी उपजत आवड असते किंवा संगीताकडे ओढा असतो, स्वर समजत असतात, नीट गाताही येत असतात, असा काहीतरी एक गुण दिसून येतो म्हणून आई वडील शिकायला पाठवतात आणि मग गुरूंच्या हाताखाली तो विद्यार्थी तावून सुलाखून तयार होतो. थोडं काहीतरी उपजत असावं लागतं तर संगीत उत्तम प्रकारे शिकता येतं. काही जण असतात पहा, कितीही शिकवलं तरी त्यांना स्वर कळतच नाहीत, गळ्यातून येतच नाहीत किंवा वाद्य वाजवता येतच नाही. म्हणजे त्यांच्याजवळ शिक्षण घेण्यासाठी ती विद्या मुळात उपजत थोडीही असत नाही. याच्या उलटही उदाहरण दिसून येतं की शून्य संगीताची आवड आहे किंवा त्या बाजूला कल आहे, काहीतरी निमित्त घडतं, पण गुरूंकडे शिकायला लागल्यानंतर शिष्य एकदम तयार होतो. पण त्याही वेळी जीवामध्ये असलेला कोणता तरी संस्कार गुरु जागृत करतात. कुठेतरी काहीतरी संगीत साधना मागच्या जन्मांमध्ये झालेली असते, ती पुन्हा उदयाला येते. आपल्या बाबतीत परमार्थात नेमकं असंच झालेलं आहे. हा आपला पहिला जन्म नाही जेव्हा आपण दासबोध समजून घेत आहे किंवा अध्यात्म विचार समजून घेत आहे. यापूर्वीही आपण हा समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणूनच आपण या वाटेला वळलो आहे. पूर्वीही आपल्या हातून थोडं नामस्मरण, थोडं ध्यान, थोडं पूजन वगैरे झालेलं आहे, म्हणून या वाटेवर आपण आलेलो आहे. म्हणजे विद्येचं लक्षण जीवामध्ये अंतर्भूत आहे. पण आपली अडचण अशी आहे की एवढं एकच लक्षण आपल्याबरोबर नाही. वासनेमध्ये आपला जन्म झालेला आहे. त्यामुळं मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आपले श्वास जे आपल्याबरोबर जन्मासोबत आहेत ते वासनायुक्त आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण वासनेनं ओढले जात आहे. अन्नाची जागा असेल, शरीर सुखाची जागा असेल, पैसा, संपत्ती, सोने, नाणे याच्या जागा असतील, मान, प्रतिष्ठा, कीर्ती याच्या जागा असतील. कुठे ना कुठेतरी आपण ओढले जात आहे आणि ही ओढ आपल्या श्वासांमधून प्रतिबिंबित होते.
श्वास आपल्या विकारांचं प्रतीक आहेत. आत ऑक्सिजन येणे आणि तो रक्तात मिसळण्यासाठी फुफ्फुसाकडनं मदत होणे आणि मग कार्बन डायऑक्साईड किंवा नको असलेले वायू बाहेर पडणे एवढाच श्वासोश्वास नाही. परमार्थामध्ये श्वासोच्छ्वासाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपले विकार श्वासातून बाहेर प्रगट होतात, म्हणजेच आपण जेव्हा देहासक्तीवरती असतो आणि पर्यायानं त्यामुळे विषयांमध्ये, वासनांमध्ये असतो, त्यावेळी आपले श्वास इडा आणि पिंगळेमधून वाहत राहतात. डावी नाडी ही इडा नाडी आहे, उजवी नाडी ही पिंगळा नाडी आहे. दोन्ही नाडीतून वाहणारा हा प्राण आपला जीवभाव निर्देशित करतो. या नाड्यांनाच रामकृष्ण अशी संज्ञा आहे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा रामजप. म्हणजे रामकृष्ण वाचा हा जीवाचा भाव आहे. जीव यातून जीवपणानं प्रगट होत आहे. म्हणजेच इडा आणि पिंगळेतून आपला प्राण वाहत आहे, तर आपण जीवभावावरती आहे. सद्गुरू आपल्याला जीवभावातून आत्मभावाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी त्यांनी अनुग्रह दिलेला आहे. तर त्या विद्येत येणं म्हणजे सद्विद्या आहे. सद्विद्या या शब्दात सुद्धा सत आणि विद्या असे दोन शब्द आहेत. त्यापैकी सत हा शब्द आत्म्याला निर्देशित करणारा आहे. शिष्य सद्विद्येचा पाहिजे म्हणजे आत्म्याच्या विद्येमधील पाहिजे. आता आपण पुन्हा आपल्या जन्माच्या कारणाकडे येऊया. कारणच जर गढूळ असेल तर त्यातलं पाणी शुद्ध कसं असेल? म्हणजे आपल्यामध्ये वासना विकार असणं हे गृहीत आहे. आपण इडा आणि पिंगळेमध्ये वाहणं हे गृहीत आहे. आता शिष्याकडून अपेक्षा अशी आहे की हा मार्ग बंद करून सुषुम्नेमध्ये जायचा आहे. म्हणजे काय, तर आपल्या इडा आणि पिंगळा सूक्ष्म होऊन बंद झाल्या पाहिजेत. म्हणजे नाक दाबायचं नाही बरं का, कृपया कुणीही विपर्यास करू नये. इडा आणि पिंगळेतून वाहणारी गती सूक्ष्म करायची आहे, म्हणजेच आपलं मन आणि चित्त स्थिर झालं पाहिजे. मन निर्विचार होऊन पूर्णपणे शांत झालं पाहिजे. चित्त पूर्णपणे निस्तरंग झालं पाहिजे. तरच इडा आणि पिंगळा यांचा लय होणं संभव आहे. हा जो जीवभाव आहे तो केवळ मनामधूनच प्रगट होत आहे, अन्य प्रगटीकरण त्याला नाही. बाह्य इंद्रिये जी आहेत ती स्थूल आहेत, ती मनाच्या अधीन आहेत. मन या इंद्रियांचा राजा आहे. मनाच्या आज्ञेशिवाय किंवा संमतीशिवाय किंवा सहभागाशिवाय बाकीची इंद्रिये कार्य करू शकत नाहीत. कार्य केलंच तरी त्या कार्यामध्ये रमू शकत नाहीत.
भोगांसाठी मन हे अनुकूल असावं लागतं. असं हे मन जीवभावाला प्रगट करणार आहे. म्हणजे साधकाचं पहिलं काम जर काही असेल तर मनाचं ऐकायचं नाही, आपल्या सद्गुरूंचं ऐकायचं. मन हे देहबुद्धीला चिकटलेलं असल्यामुळे आपल्याला देहबुद्धीच्या दिशेनेच नेईल. साधनेला पहाटे उठायची वेळ आहे तर मनच आपल्याला सांगेल, अजून थोडा वेळ झोपूया, छान थंडी पडली आहे, थोड्या वेळानं उठलं तर काय हरकत आहे, असं आपलं मन आहे. अशा वेळी मनाला बाजूला ठेवणारा शिष्य पाहिजे, तर तो सद्विद्येच्या मार्गावरती येईल. असं समजू की आपली नामस्मरणाची किंवा ध्यानाची रोजची दीड एक तासाची बैठक आहे, पण त्या बैठकी व्यतिरिक्तही आपलं जीवन आहे. त्या जीवनामध्ये आपण जो व्यवहार करतो, आपण जो आचार करतो, त्यामध्ये आपल्या मनाला बाजूला ठेवायला जर साधक शिकला तर तो अभ्यास त्याला साधनेच्या बैठकीच्या वेळी उपयोगी पडतो. इतर वेळी शांत राहण्याचा स्वभाव जर मनाचा होत गेला तर साधनेच्या वेळीही ते शांत राहतं आणि मग साधक आपोआप इडा आणि पिंगळेचा लय करून सुषुम्नेमध्ये जाऊ शकतो. असं करायला जमणं ही सद्विद्या आहे. म्हणजे यासाठी आपोआपच आचरणावरती बंधन आलं, विचारांवरती बंधन आलं, वृत्तींच्या हालचालींवरती बंधन आलं. आपली प्रत्येक हालचाल ही विषयाच्या संबंधानं होत असेल तर त्या हालचालीवरती लक्ष ठेवून जिथे जिथे विषयासक्त वृत्ती होईल तिथून ती आवरून भगवंताच्या नामामध्ये, आत्मचिंतनामध्ये, सद्गुरूंच्या चिंतनामध्ये, त्यांच्या उपदेशाच्या चिंतनामध्ये आणणं हे साधकानं दिवसात वारंवार करणं अपेक्षित आहे. असं तो जर करत राहिला तर त्यावेळी त्यानं साहजिकच मनाचं ऐकलं नाही. आत्ता जे आपण पाहतोय की व्यवहारामध्ये मनाचं ऐकायचं नाही, त्यातून असा प्रश्न आला असेल की मनाचं न ऐकता व्यवहार कसा करायचा बुवा, त्याचंच हे उत्तर आहे. आपण नामामध्ये आपलं चित्त गुंतवून ठेवणं, नामाच्या संबंधी विचारांमध्ये, सद्गुरूंच्या उपदेशांमध्ये किंवा आत्मचिंतनामध्ये चित्त गुंतवून ठेवणं हेच मनाचं न ऐकणं आहे. कारण आज आपल्या मनाची नैसर्गिक धाव सद्गुरूंनी जी वाट आपल्याला सांगितली आहे त्या वाटेच्या विरुद्ध दिशेची आहे. ही धाव आवरण्यासाठी सद्गुरूंनी दिलेल्या वाटेवरच राहावं लागेल ना. तर तसं प्रयत्नपूर्वक राहणं म्हणजे मनाची धाव आवरणं किंवा मनाचं न ऐकणं. हा अभ्यास आपण पुष्कळदा न करताच साधनेला बसायला जातो आणि मग मन समोर उभं राहिलं की मग मन लागत नाही, विचार थांबत नाहीत, अशा तक्रारी आपण करतो. त्यावेळी लक्षात घ्यावं की चिंतन, विचार, आचार, वृत्ती यामध्ये आपण चुकत आहे म्हणून आपलं मन लागत नाही, म्हणून मन शांत होत नाही.
अशा पद्धतीनं जर अभ्यास असेल तर साधनकालामध्ये मनाची आणि चित्ताची एकाग्रता होऊन ते निस्तरंग होतं आणि मग स्वाभाविकपणे आपले श्वास इडा आणि पिंगळाच्या गती संथ व्हायला लागतात. पुष्कळ काळ असा जातो जेव्हा श्वासही होत नसतात, होतात पण सूक्ष्मपणे होतात. भगवद्गीता याला नासाभ्यंतरचारिणो असं म्हणते. साधक नकळतपणे केवल कुंभक अवस्थेमध्ये शिरून शांत स्तब्ध राहायला शिकतो. त्या अवस्थेत त्याला शांतीचा, आनंदाचा अनुभव आतूनच येतो. हा अनुभव आत्म्यातून झिरपलेला असतो. प्रत्यक्ष आत्म्याचा हा अनुभव नाही, पण आत्म्यातून झिरपलेली ती शांती आहे, तो आनंद आहे. त्या स्थितीमध्ये शिष्य राहायला शिकला की तो सद्विद्येचा झाला. पण आपल्या आचार विचारांपासून अशा पद्धतीनं इडापिंगला शांत होऊन सुषुम्नेमध्ये जाणं इथंपर्यंत सद्विद्या व्यापून आहे. तो आचार चांगलं ठेवणं हीही सद्विद्याच आहे. विचार चांगले करणं, नामाचं अनुसंधान ठेवणं ही सुद्धा सद्विद्याच आहे. आणि प्रत्यक्ष नामाच्या किंवा ध्यानाच्या वेळी वृत्ती निस्तरंग करायला शिकणं ही सुद्धा सद्विद्या आहे. समर्थांची अशी अपेक्षा आहे की शिष्यानं या वाटेवरचा असावं. थोडक्यात सांगायचं झाल्यास गुरूंचा उपदेश एक आहे आणि वर्तन दुसरंच आहे असा न करणारा शिष्य असावा. त्या मार्गावरती गांभीर्यानं राहणारा तो असावा. एवढं सांगून समर्थ पुढे म्हणतात, शिष्य असावा सद्भावाचा. सद्भाव याचा अगदी थोडक्यात खरा खरा अर्थ म्हणजे मी आत्माच आहे हा भाव. पण हा भाव एकदम येणार कसा? म्हणून शिष्यानं सद्विद्येचा अभ्यास करणं आणि सद्भाव जवळ ठेवणं या दोन्ही गोष्टी एकमेकांबरोबर जाणाऱ्या आहेत. आपला भाव आत्ता आपल्या देहाशी चिकटलेला आहे. मी देह आहे किंवा देहच मी आहे हा आपला आत्ताचा भाव आहे. हा सद्भाव नाही, याला हवं तर आपण दुर्भाव म्हणू. हा भाव जर आपण टाकला तरच आपण सद्भावात जाऊ हे अगदी उघड आहे. फक्त हे शाब्दिकरित्या सोपं वाटतं, करताना कसं करायचं हे आपल्याला कळत नाही, म्हणून सद्विद्येचा अभ्यास लागतो. असं पहा, देहाच्या ठिकाणी असलेला भाव कोणत्या मार्गांनी घट्ट झालेला आहे? आपली कर्मे, कर्मातून येणारे भोग, कर्माची येणारी फळे याच मार्गातून तो घट्ट झालेला आहे.
कर्मे केली जातात इंद्रियांच्या मार्फत आणि त्याचं फळही खरं म्हणजे इंद्रियांना मिळतं, देहाला मिळतं, मनाला मिळतं. पण आपण स्वतःला त्याच्यापासून वेगळं न काढता स्वतःला त्याच्यात जोडून ठेवलेलं आहे. मी म्हणजेच देह, मी म्हणजेच मन. मग कर्म कुणी केलं तर मी केलं, मग फळ कुणाला आलं तर मला आलं. अशा पद्धतीनं आपण देहाला चिकटून देहाचेच होऊन गेलो आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन देहच मी होऊन बसलो आहे. तर याच्या उलट जाण्यासाठी सद्विद्येचाच अभ्यास करावा लागेल. मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आपलं आचरण, आपल्या वृत्ती, आपले विचार हे सगळे गुरुपदिष्ट मार्गावरती आणावे लागतील. कारण सद्गुरूंनी आपल्याला आत्मबुद्धीचा उपदेश करून जीवभाव टाकण्याचा अभ्यास दिलेला आहे. अगदी साधं उदाहरण बघायचं झाल्यास श्री महाराज म्हणतात, राम करता या भावनेनं प्रपंच करा. अगदी सोपं वाक्य आहे ना ऐकायला, पण करायला तितकंच कठीण वाक्य आहे. हा एक अभ्यास आहे की मी करता नाही, करता राम आहे. आता राम इथं श्री महाराज अशासाठी सांगतात कारण निर्गुण परब्रह्म, निर्गुण आत्मा आपल्याला डोळ्यांपुढे आणता येत नाही, त्याच्याबद्दल भाव ठेवता येत नाही. पण राम आपल्याला आपला म्हणता येतो, कृष्ण आपल्याला आपला म्हणता येतो, दत्त, शिव यापाशी आपण आपलेपणा जोडून ठेवू शकतो. म्हणून सगुणाची केलेली ही युक्ती आहे. या युक्तीनं श्री महाराज आपला कर्ता भाव टाकायला आपल्याला शिकवतात. म्हणजे काय घडेल, मी करता नाही हा भाव जर आपण ठेवला तर लक्षात येईल की आपण कर्मांपासून आणि कर्मफळापासून वेगळे आहोत. गुलाबजाम खावा वाटतो पण मला नाही, मी वासनेपासून वेगळा आहे. खाण्याचं कर्म घडतंय पण मी त्याचा साक्षी आहे. कर्माचं फळ मिळतंय पण त्या फळाचाही मी साक्षी आहे. अशी वृत्ती व्हायला लागते आणि ही वृत्ती झाल्यानंतर खऱ्या अर्थानं साक्षीत्व मुरायला लागतं. साक्षीत्व मुरलं की ते साक्षीत्व आत्म्यापाशी येऊन चिकटतं. म्हणजे साधक आत्मभावामध्ये राहून देहप्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये सोडून द्यायला शिकतो. आणि असा तो शिकला की तो आपोआप आपल्या जीवभावापासून, देहभावापासून वेगळा होऊन आत्मभावामध्ये स्थिर व्हायला लागतो. आणि हा आत्मभाव म्हणजे मी आत्माच आहे हा भाव, हाच सद्भाव आहे. म्हणून समर्थ शिष्य असावा सद्विद्येचा आणि शिष्य असावा सद्भावाचा असा उपदेश करतात. अभ्यासानं आपण या सद्भावाचं सेवन करायचं आहे. सावकाश रोज थोडं थोडं करायचं आहे आणि असं सेवन करत करत आपल्या कर्तव्यांमध्ये आणि कर्मांमध्ये राहायचं आहे, अगदी अलिप्तपणे. तर आपण सद्विद्येचे होऊ, तर आपण सद्भावाचे होऊ. हळूहळू होत होत होऊ हे समर्थ आपल्याला शिकवत आहेत.
आणि शेवटी ते म्हणतात, शिष्य असावा अंतरीचा परमशुद्ध. अर्थ अगदी स्पष्ट आहे, शुद्धता त्याच्याजवळ असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, जी जी गोष्ट देहसंबंधी आहे आणि मग विकार, वासना इत्यादी संबंधी आहे ती गोष्ट अशुद्ध आहे. देह ही बोगद्याची सुरुवात आहे. बोगद्यामधील सगळ्या वाटेमध्ये विकार, वासना, द्वेष, मत्सर, षड्रिपू इत्यादी गोष्टी आहेत. देहच सुरुवात नसेल तर त्या गोष्टी वाट्याला येत नाहीत. तशा पद्धतीनं जिथे आत्मबुद्धी सुरुवात आहे तिथे शुद्धता आहे आणि जिथे देहबुद्धी सुरुवात आहे तिथे अशुद्धता आहे. जो आत्मबुद्धीच्या प्रकाशात वागेल तो अर्थातच शुद्ध राहील. अशी शुद्धता समर्थांना अपेक्षित आहे. मग ती शुद्धता त्याच्या कर्मांमध्ये, त्याच्या विचारांमध्ये, त्याच्या वृत्तींमध्ये, त्याच्या चिंतनामध्ये दिसून येईल. भोगांचं चिंतन तिथं असणार नाही. चिंतन सद्गुरू वाक्याचं असेल की मीच आत्मा आहे. भोगांचे विचार तिथं असणार नाहीत. विचार श्री महाराजांच्या उपदेशाचे असतील. अनुसंधान तिथं विषयाचं असणार नाही, आत्म्याचा असेल, नामाचा असेल, तर ती अंतरीची शुद्धता. शिष्यानं असा असावं अशी अपेक्षा समर्थ प्रगट करतात, म्हणजेच ते तसा अभ्यास सुचवतात. एवढं सांगून झाल्यानंतर समर्थ आता शिष्य कसा नसावा याचाही उपदेश करतायत. तो भाग आता उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.